मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या घरामध्ये मराठी आणि इंग्रजी भाषेचा वाद पाहायला मिळतोय. झालेलं असं आहे की दिव्या आणि अनुश्रीमध्ये पेटलेला आहे मराठी आणि इंग्रजी भाषेचा वाद. कॅप्टन्सी टास्क दरम्यान दिव्या आणि अनुश्रीमध्ये वाद झालेला आहे. मोठं भांडण पाहायला मिळतंय, बाचाबाची पाहायला मिळते. अनुश्री दिव्याला बोलत असताना दिव्या इंग्रजीमध्ये बोलताना पाहायला मिळते. त्यामुळे अनुश्री बोलतीये, तू महाराष्ट्रामध्ये राहतेस आणि हा मराठी शो आहे, तू यामध्ये आलेली आहेस आणि त्याच्यामुळे तू इथे मराठीतच बोल. जर तुला इंग्रजीमध्ये बोलायचं असेल तर इंग्लिश बिग बॉसमध्ये जा. तर या गोष्टीवरून दिव्या आणि अनुश्रीमध्ये खूप मोठा वाद पेटलेला पाहायला मिळतोय. आता या दोघींमध्ये पडलेली वादाची ठिणगी इथेच विझणार की येणाऱ्या काळात त्याचे पडसाद उमटणार हे पाहणं पुढे आता खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय मत आहे दिव्या आणि अनुश्री या दोघींबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.